नाशिक महानगरपालिकामार्फत 1996 पासून पुष्पोत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. यावर्षी नाशिक महापालिकेने 9 ते 11 फेब्रुवारी दरम्यान पुष्पोत्सव 2024 आयोजन केले असून त्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. विविध गटातील स्पर्धकांमार्फत सुमारे 1797 प्रवेशिका झाल्या असून नर्सरी व फूड स्टॉल देखील पुष्पोत्सवात असतील. या पुष्पोत्सवाचे उद्घाटन कार्यक्रम 9 फेब्रुवारीला पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते होणार आहे. याबाबत अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी आणि उद्यान अधीक्षक विवेक भदाने यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
तर 2 मिनिटं बसून घ्या.
सर्वप्रथम माझा सर्वांना नमस्कार. महापालिकेच्या माध्यमातून आपण 9, 10 आणि 11 या 3 दिवसामध्ये आपण पुष्पोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि या पुष्पोत्सवाचं आयोजन महानगरपालिका जवळपास 1996 पासून करत आलेलं आहे. परंतु यावेळचा जो पुष्पोत्सव आहे तो अतिशय वेगळा पुष्पोत्सव आहे. याचं कारण एक असं आहे की मागच्या वर्षापर्यंत जे काही स्टॉलची संख्या होती त्या स्टॉलच्या संख्येमध्ये अत्यंत वाढ झालेली आहे. मागच्या वर्षी जे काही 32 स्टॉल होते ती यावर्षी आता जवळपास 62 स्टॉलपर्यंत आपण आपलं बुकिंग झालेलं आहे. आणि प्रवेशिकांची जी जी संख्या आहे ती पण यावर्षी हजारापेक्षा अधिक प्रवेशिका यावर्षी आपल्याला या पुष्पोत्सवामध्ये आपल्याला प्रवेश हे मिळालेले आहे.
यंदाचे कोण कोण सेलिब्रिटी या पुष्पोत्सवात आकर्षण?
या यंदाच्या या पुष्पोत्सवामध्ये सिने अभिनेत्री केतकी माटेगावकर यांचं एक प्रमुख आकर्षण राहणार आहे. त्याच पद्धतीने सिने अभिनेता किरण गायकवाड तसेच सिने अभिनेत्री शिवानी बावकर या सुद्धा उपस्थित राहणार आहे.
नमस्कार नाशिककर, मी विवेक भदाने, उद्यान अधीक्षक, नाशिक महानगरपालिका. 1996 पासून चालू असलेला पुष्पमहोत्सव आजपर्यंत कायम आहे आणि ह्या वर्षाचा पुष्पमहोत्सव जो आहे तो बऱ्यापैकी आगळा वेगळा आहे. मागील वर्षापेक्षा 3 पट अधिक लोकांनी ह्या वर्षी पुष्पमहोत्सवामध्ये सहभाग घेण्यासाठी नोंदणी केलेली आहे. तरी सर्व नाशिककरांना मी आवाहन करू इच्छितो की या वर्षाच्या पुष्पमहोत्सवामध्ये आपण सगळ्यांनी सहभाग घ्यावा, सगळ्यांनी पुष्पमहोत्सव बघण्यासाठी यावं. खूप मोठी पर्वणी आहे नाशिककरांना. वेगवेगळ्या प्रकारचे फुलं, फळं, कॅक्टस, वेगवेगळ्या प्रकारच्या कुंड्या, असं सर्व प्रकारचं ज्या काही डिझाईन्स आहेत त्या ह्या ठिकाणी ठेवण्यात येणार आहेत. मिनिएचर गार्डनच्या डिझाईन्स आहेत आणि काही स्टॉल देखील, विविध प्रकारचे स्टॉल देखील ह्या ठिकाणी लावण्यात येणार आहेत. त्याच प्रकारे रोपं विक्रीसाठी देखील उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तरी सर्व नाशिककरांनी यावं आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. या कार्यक्रमाचं प्रतिनिधित्व करत असताना एक रॅली, सकाळी सायकल रॅली आपण काढणार आहोत. सकाळी सायकल रॅली 6:30 वाजता फुलबाजारातून निघेल आणि पूर्ण नाशिककरांना आव्हान करत ती रॅली महानगरपालिकेत येणार आहे. तरी जे कोणी सायकलिस्ट असतील त्यांनी देखील सकाळी 6:30 वाजता फुलबाजारामध्ये या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी यावं आणि आपला उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवावा.
या कार्यक्रमास अभिनेत्री व गायिका केतकी माटेगावकर, सिनेमा अभिनेता किरण गायकवाड व अभिनेत्री शिवानी बावकर यांची उपस्थिती असणार असून मानांकनाच्या ट्रॉफीचे वितरणही होईल. पुढील 2 दिवस हे पुष्प प्रदर्शन नागरिकांना पाहावयास मिळणार आहे.